नमस्कार सर्वांना. स्वप्नात पाहिलेला हा प्रवास आज खरा होत आहे. तुम्ही पण चला आमच्यासोबत.
जय श्रीराम.
जय श्री श्याम.
आम्ही आजपर्यंतची बेस्ट रोड ट्रिप चालू करत होतो. सामान तर जरा जास्तच घेतलं आहे, पण ही रोड ट्रिप फक्त आम्ही दोघंच नाही, तर आमच्यासोबत मम्मी, पप्पा, भाऊसुद्धा होते. आम्ही निघणार होतो सकाळी 6 वाजता, पण निघता निघता वाजले 9 आणि आम्ही चाललेलो डोंबिवली ते नैनिताल. हा प्रवास अराऊंड 1600 किलोमीटर होता. सो आम्ही विचार केलेला की लवकर निघून जेवढा रस्ता कापता येईल तेवढा कापूया आणि मग तिकडे स्टे घेऊन उद्या परत पुढच्या प्रवासाला निघूया. ही ट्रिप आम्ही खूप दिवसांपासून ठरवत होतो आणि फायनली आज ती स्टार्ट झाली आहे. या ट्रिपमधले सर्व डेस्टिनेशन्स आमच्या खूप मनाच्या जवळचे आहेत आणि त्यामुळे प्रत्येक जागेवर जायचा एक वेगळा आनंद आहे. समृद्धी महामार्ग तर खूप सुंदर रस्ता आहे, पण तो फक्त तुम्ही 80 किलोमीटर चालल्यावर लगेच तुम्हाला नाशिक इगतपुरी एक्झिट घ्यावं लागतं आणि मग पुढचा रस्ता नाशिक साईडने आहे. आज आम्ही ठरवलेलं की 1600 किलोमीटरपैकी 800 किलोमीटर तरी रस्ता आपण आज क्रॉस करूया. त्यामुळे नाश्ता, जेवण सर्व आम्ही घरूनच बनवून घेतलेलं, जेणेकरून रस्त्यात जास्त टाईमपास होणार नाही. आणि मग काय, 2.5 तासात लगेच आम्ही नाश्त्याचा ब्रेक घेतला, छान पोहे खाल्ले आणि निघालो पुढच्या प्रवासासाठी. ही ट्रिप आम्ही कशी मनानुसार आणि बजेट फ्रेंडली केली हे मी तुम्हाला सांगते. निघायच्या आदल्या दिवशी आम्ही ॲन्युअल टोल पास काढला, जो राजमार्ग यात्रा या ॲपवरून तुम्हाला काढता येईल. 3000 रुपयाचा असतो आणि ज्याच्यात 200 टोल क्रॉसिंग्स तुम्हाला मिळतात एका वर्षासाठी. पण यात फक्त नॅशनल हायवेज आणि नॅशनल एक्सप्रेसवेजच इन्क्लुडिंग आहेत. But it was all worth it because आमचा रूटच तो सगळा होता. खरं म्हणतात की देव कुठल्या ना कुठल्या रूपी तुमच्यासोबतच असतो, तशी ही माशी मागच्या 300 किलोमीटरपासून आमच्यासोबतच होती. मग MP बॉर्डरला साधारण 2:30 वाजता आम्ही जेवायला बसलो. घरून डब्बा आणून असं झाडाखाली जेवणं एक वेगळीच मज्जा असते, त्यामुळे आम्ही तीही घेतली. घरून आम्ही मस्त टमाट्याची चटणी, दम आलू, भाकरी बनवून घेतलेल्या, त्यामुळे आमचं जेवण मस्त झालं. पोटभर जेवलो आणि निघालो पुढच्या प्रवासासाठी. निघायच्या आधी आम्ही गाडीचा पूर्ण चेकअप करून घेतलेला आणि सक्सेसफुली आम्ही 400 किलोमीटर तर ऑलरेडी क्रॉस केलं होतं. रोड ट्रिपची स्टार्टिंग एनर्जी असल्यामुळे अजूनपर्यंत तरी आम्ही कोणी झोपलो नव्हतो आणि हा मेहमान 600 किलोमीटर झाले तरी आमच्यासोबतच होता. म्हणजे अल्टिमेटली आम्ही 5 नाही 6 जणं चाललेलो.
आम्ही थांबलो उज्जैनच्या आधी चटोरी कॉर्नरवर.
इकडे आम्ही एक छोटासा टी ब्रेक घेतला. घरून बनवून आणलेलं ब्रेड बटर, त्यामुळे चहा आणि ब्रेड बटर खाल्ला आणि पुढे निघालो. It was already 7:30. दिवस छोटे असल्यामुळे अंधार लवकर होत होता, म्हणून आम्ही विचार केला की आता स्टे करूया, आजसाठी बस झालं. मग चेक केल्यानंतर समजलं की उज्जैन फक्त 60 किलोमीटर आहे आणि ते खरं म्हणतात, उज्जैन तुम्ही जात नाही, महाकाल तुम्हाला स्वतः बोलवतात. आणि तसंच झालं, because उज्जैनसाठी आमचा काहीच प्लॅन नव्हता, पण तो सक्सेसफुली झाला.
थंडी आहे, जाम थंडी आहे.
हे विराजचा पहिले कान टोपरा कर.
कुल्फी होईल कुल्फी.
तर अशा प्रकारे आम्ही पोचलेलो महाकाल की नगरी उज्जैनमध्ये. आपल्या मनात असा काहीच विचार नसताना अनएक्सपेक्टेडली दर्शन होणं ही फिलिंग काही वेगळीच आहे. इथे पोहोचता पोहोचताच आम्हाला 8:30 वाजलेले आणि मंदिर 9:30ला बंद होणार होतं. त्यामुळे आम्हाला पटापट कार पार्क करून दर्शनासाठी निघायचं होतं. मंदिरापासून थोडं लांब आम्हाला कार पार्किंगसाठी जागा मिळाली. 100 रुपये घेतात ते 2 तासासाठी. इथून मंदिर थोडं लांब होतं, त्यामुळे आम्ही विचार केला की आता चालत जाणं, रस्ता शोधा हा खूप टाइमपास होईल. त्यामुळे आम्ही रिक्षा केली आणि पटापट निघालो.
नको, राहून दे. दादा, ते मांडी मजबूत आहे.
उज्जैनमध्ये खूप थंडी आहे, त्यामुळे जर तुम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर प्लॅन करत असाल तर थंडीचे कपडे सोबत ठेवा. इथे आम्ही आजींकडून मस्त टीका लावून घेतला आणि निघालो मंदिराच्या दिशेने.
गेले ना भाऊ, करा तुम्ही पण. अरे लावा.
आम्ही मंदिर बंद होण्याच्या टाईमाला चाललेलो, त्यामुळे गर्दी बऱ्यापैकी कमी होती. इथे महाकालचं असं सुंदर रूप बघून आमचं मन खूप प्रसन्न झालं. मंदिरात मोबाईल्स अलाउड नव्हते, त्यामुळे आम्ही ते लॉकरमध्ये ठेवले आणि मग दर्शन घेतलं. इथे आमचं दर्शन पूर्णपणे मस्त झालेलं, गर्दी अजिबात नव्हती. छान दर्शन घेतलं आणि मग निघालो. आम्ही असं ठरवलेलं की उज्जैन आपण तेव्हाच जाऊ जेव्हा आपल्याला भस्म आरती बघता येईल, पण देवाची लीला वेगळीच आहे. महाकालने आम्हाला आधीच बोलवून घेतलं. दिवसभर प्रवास करून आम्ही सर्व दमलेलो, त्यामुळे विचार केला की आता आपण एक रूम घेऊया. जवळच आम्ही एक रूम घेतला. त्या लॉजच्या खालीच त्यांचं रेस्टॉरंट होतं, आम्ही तिकडेच जेवलो आणि अशा प्रकारे आमचा day 1 of the trip आम्ही सक्सेसफुली हॅपीली एंड केला. Thank you so much for watching. Stay tuned for part 2. Bye bye, take care.